बसली बघा उगाच. काय करू काय कळ नाही. धाराच्या टायमिंगला नेमकं गेलं तर निघून शिना कशी धारा काढतीन कसं काय करतीया ही बघायचं आहे त्यांना. आता सगळी कामं झाली, भांडी ही घासून शिना मांडणीला लावली ती बघा इथं. ह्या ही ताटं पेलं. काय करावं आणि काय नाही हीच काय कळ नाही. प्रेमानं बोलल्यावर किंवा रागानं बोलल्यावर जर असं होत असेल तर माणसानं नाही बोललेलं चांगलं, नाही हक्कानं बोललेलं सांगितलेलं खरं चांगलं. माणूस म्हणतो ना, ज्याच्यावर प्रेम आहे ज्याच्यावर माया आहे त्यालाच माणूस हक्कानं किंवा रागानं बोलतं, कारण की त्याच्यावर त्याचा हक्क असतो म्हणून ती चार शब्द रागानं पण सांगतं आणि गोडीत पण सांगतं, का तर ते आपला माणूस असतो. कारण की त्याच्या माणसावर कुणी बोट ठेवू नये, वाईट बोलू नये असं आपल्या माणसाला वाटतं. पण त्या माणसाला काय वाटतं, आपल्याला का असं बोलली, माझी काय चुकी होती असं वाटतं त्यांना. आपलं प्रेम त्यांना कवाच कळणार नाही. जे आपण माया करतोय प्रेम करतोय हे कवाच कळणार नाही. तसं माझ्या संग झालं. मी बोलली तिला, रागानं बोलली, मी नाही म्हणत नाही, मी खवळली, मी रागात होती, तिला चपात्या करू दिल्या नाहीत त्या, हे चुकलंय माझ्याकडनं, पण मी रागात होती, तिला बोलली, सांगितलं. आमच्या दोघीच्या मध्ये ह्यांनी पडायला नको होतं, ह्यांनी मध्ये पडल्यामुळं आमच्या दोघीत दुरावा आला, तिचं गैरसमज वाढलं ह्यांच्यामुळं, आमच्या जावाजावात वाद निर्माण झाला ह्यांच्यामुळं. कारणीभूत ह्यांनी येतं, दुसरं कोण नाही. मी तिला चार गोष्टी रागानं सांगत होती. मी जाव आहे तिची, मोठी आहे मी, माझा पूर्णपणे हक्क आहे तिला चांगलं सांगण्याचा, मी तीच केलं. पण ह्यांना काय वाटलं, माझं घर फोडायला लागली, माझ्या माणसात दुरावा आणायला लागली असं ह्यांना वाटलं. पण मी तसं केलं नाही आणि मी कधी करणार पण नाही, कवाच करणार नाही. ह्याच्या आधी पण केलं नाही आणि आता पण करणार नाही. राग आल्यावर मी बोलते, मी नाही म्हणत नाही, मला राग सहन होत नाही, मी बोलते, जिथं चुकलंय तिथं मी सांगते, ही माझ्याकडं चुकतं ही मी मान्य करते. पण मोठी हाय या नात्यानं मी तिला बोलली, ह्यात माझं काय चुकलं? जर मोठी हाय म्हणून शिना मी चार गोष्टी जर सांगितल्या ही चुकलं. ह्यानी जर त्या दिवशी नसतं आमच्या दोघीत दोघीच्या मध्ये पडलं तर असं वाढलं नसतं. आज दोन तीन दिवस झालं दोघीचं बोलणं भाषण नाही, कारण ह्यांनी इथं आमच्या दोघीत दुरावा आणणारा तुम्हीच आहे. आम्ही घटीकभर भांडलो असतो, परत एक झालो असतो, पण तुम्ही जे ती मध्ये बोलला त्यामुळं जास्त वाढत गेले.
तिला पण कळायला पाहिजे आपली ताई आपल्यासाठी काय आहे, काय करते, हे कळायला पाहिजे होतं तिला. पण काय असते तर दोन तीन माणसं ते आपल्याबद्दल तिच्या मनात किंवा तिच्या कानात सांगत असते. ती ती तुला अशी करती, तीच तुला काम लावती, ती निवांत बसती. पण मी असं कधीच केलं नाही. उलट मला त्रास होऊ दे म्हणलंय. तिला माहीत आहे मला कंबरचा त्रास आहे, ही पण तिला माहीत आहे. पण मी तिला कधीच एकटीला काय कुठलं काम करू दिलं नाही. नेटाची तर कामं मी तिला कधीच आजपर्यंत करू दिलं नाही. मला किती त्रास व्हायच ते होऊ दे, ह्याच्या आधी पण मी तिला म्हणलं. ह्यांचं म्हणणं माझा लहान धाकटा भाव आहे, सांभाळून घ्यायचं. तर मोठ्या आवाजात तिला बोलली, तिला तो स्वयंपाक करू दिला नाही. गोडीत सांगायचं, घरफोडी आहे तो. प्रत्येक शब्दात ती शब्द वापरतात, प्रत्येक शब्दात. तुम्ही सांगा मग काय ह्यांना बोलू सांगा. आम्ही आज वाईट असं तर उद्याच्याला तर एकत्र होईल का नाही दोघी? आज वाईट आहे माझ्याबद्दल जरी तिला कुणी काय सांगितलं असेल तर मी म्हणते एक दोन तीन दिवसात ती गैरसमज दूर होते आलं. पण ही भांडण वाढायला कारणीभूत आहोत तुम्ही आहे. तुम्ही तुम्ही आमच्या दोघीचा खेळ केला. मी तिला चार शब्द सांगत होती, तुमची मध्ये पडायची काय गरज होती? काय गरज होती मध्ये पडायची? असं काय आम्ही एवढं मोठं भांडण करायला लागलो होतो, एकमेकीला हाणाय मारायला लागलो होतो, काय करत होतो आम्ही? आता कधीच्या कधी गेल्या तर अजून आलं नाही तर धारा काढायच्या त्या. म्हणजे हिच्यात किती हिंमत आहे ही बघायचं, ही किती काम करते ही बघायचं. माझ्यात किती हिंमत आहे किती नाही ही तर तुम्हाला माहीत आहे. मी कामाला मागं कधीच सरणार नाही. ह्याच्या आधी पण सरली ना, आता पण सरणार नाही. कामाबाबतीत माझा नाद तुम्ही करू नका. भले मी कमजोर आहे आता, माझं शरीर मला साथ देत नाही, पण माझं मन मला साथ देतंय ही तुम्हाला माहीत आहे. माणसाला एवढा पण त्रास देऊ नये. सगळे तुमचे येतील, मी कुणाची लोकाची आहे, कुणाची आहे मी, कुणासाठी राहते मी इथं? सगळी लेकरं बाळं आहे ती आपली, समजून घ्यायचं असतंय. तुम्ही समजून मला ह्याच्या आधी पण घेतलं नाही आणि आता पण घेतलं नाही. मी अजून पण सांगते, मी तिला रागानं बोलली नव्हती, तिला हक्कानं बोलली होती मी. ही माझं चुकलं, हक्क दाखवाय नको होता मी मी हक्क दाखवला, हे तर माझं चुकलं.
हक्क दाखवल्याची एवढी मोठी शिक्षा असेल वाटलं नव्हतं मला, पण तिला पण कळायला पाहिजे होतं. ताय रागाला गेल्यावर बोलते, तिला माहीत आहे मी रागाला गेल्यावर बोलते, तिने एवढं मनाला लागून घ्याय नको होतं. तिच्याकडे तर काय चूक आहे, तिचं कान भरणारी लय येते, माझ्याबद्दल वाईट सांगणारी लय येते, पण तिचं काम आहे ते ऐकून घ्यायचं का नाही. आज धन दौलत इस्टेट सगळं मिळेल, माणसं मिळत नाही. हे जशी त्याला कळावं लागतं. मी सगळ्याला सावरते पण मला सावराय कोण नाही, मला सांगाय कोण नाही. मी सगळ्याला सांगते पण हक्कानं प्रेमानं मलाच कोण सांगणार नाही. सगळ्यांस सा सगळ्यांसाठी माझा जीव तळमळतो. कोणी खाल्लंय न खाल्लंय, सगळ्यांचा विचार, सगळ्यांच्या मनाचा विचार. माझ्या मनाचा विचार करणार इथं कोणच नाही. काय करायचं, त्या दिवशी नसती बोलली तर बरं झालं असतं वाटायला लागले. आता ही वाढतंय का काय होतंय ही माहीत नाही अजून. ती बोलली तर बरंच झालं. जर तिच्या मनात जर राग तिच्या मनात राग आला नसता, ह्यानी जर मधी पडलं नसतं ना, तिला काय वाटलं नसतं. पण ह्यानी मधी पडल्यामुळं गैरसमज वाढत गेले ते. आता कारणीभूत ह्यानी इथं. कशावर मन लागतंय का काय करू वाटतंय. घरात सगळं नीट असलं ना माणूस नीट असतं व. घरात नीट नसलं ना मग काही काही पण काय पण काम करा तुम्ही, मन लागत नाही कुठल्या कामावर. सारखं ती अनेक विचार डोक्यात येत राहते. तर असं का झालं, आपल्याकडं काय चुकलं, सारखं. मला तर वाटत नाही माझ्याकडं काय चुकलं. मोठी हाय ह्या नात्यानं मी तिला बोलली होती. जर माझं काय चुकलं असलं तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. कारण की ज्योती मला उलटं कधीच बोलली नाही. मी अजून पण तुम्हाला सांगते, ती उलटं मला कधीच बोलली नाही. मी मी तिला बोलली, मी म्हणत नाही मी बोलत बोलत नाही तिला, मी रागानं बोलली तिला, पण तिनं मला समजून घ्यायला पाहिजे होतं.